असं आहे, झालं असं आहे की निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे 6 वाजता सभा संपायला पाहिजे. 6 वाजता आपल्याला ही सभा संपायला लागेल आणि म्हणून आता घोषणा नको, बाकी चर्चा नको. आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलो. एक वर्षाच्या आसपास लोकसभेची निवडणूक आपण या ठिकाणी केली आणि या जागेवर लोकसभेच्या निवडणुकीची शेवटची जाहीर सभा तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत आपण आयोजित केली होती. लोकसभा त्याचा झालेला निकाल हा देशाला महाराष्ट्रामध्ये काय चीज आहे हे दाखवण्याचं काम त्या निवडणुकीच्या मध्ये झालं. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, त्यांची काय इच्छा होती मला माहिती नाही, परंतु या लोकसभेमध्ये 400 खासदार निवडून द्यावे ही भूमिका ते ठिकठिकाणी मांडत होते. देशाचा कारभार करायचा असेल, मंत्रिमंडळाचं कामकाज करायचं असेल, लोकसभा चालवायची असेल, 400 खासदारांची आवश्यकता पडत नाही. 250-300 खासदार असले तरी आपण देशाचा कारभार करू इच्छितो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना आपल्याला दिली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची आवश्यकता असते. याचा अर्थ स्वच्छ आहे की नरेंद्र मोदींना बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यामध्ये काही सुधार करण्याचा विचार असावा.
आणि ते होणं या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीनं अतिशय घातक होतं. ही जी घटना आहे ही एक वेगळी घटना आहे. या देशात रोजगार हमीच्या कामावर जाणारा मजूर त्याला एक मत आहे आणि टाटा बिर्लांच्या घरात नोकरी त्याला एक मत आहे. असं सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटनेत घातलं. आणि ही जी तुमच्या हिताची जपणूक करणारी संविधान आहे तिच्यावर जर धक्का झाला तर तुम्हा सगळ्यांचे आमचे मूलभूत अधिकार हे उद्ध्वस्त होतील. आणि म्हणून आपण निकाल घेतला, सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र केले महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये. मी स्वतः असेल, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या ठिकाणी असतील, शेजारचं राज्य, शेजारच्या राज्याचे कर्नाटकचे मुख्यमंत्री, केरळचे मुख्यमंत्री, तामिळनाडूचे मुख्यमंत्री, आम्ही सगळे एकत्र झालो आणि लोकांना एकत्र करून हा जो प्रयत्न होता मोदी साहेबांचा 243 सभासद घेऊन घटनेमध्ये काही दुरुस्ती करायची, पण तुम्ही लोकांनी मागच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या मतांनी आम्हाला शक्ती दिली. बारामतीनं कमाल केली. बारामतीमध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सुप्रियाताईंना मोठ्या मतांनी विजयी केलं आणि महाराष्ट्रामध्ये एकंदर 48 खासदार आहेत, त्यापैकी 30 खासदार तुम्ही लोकांनी आमचे निवडले आणि मोदींना आवड घालण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुरुवात केली. उद्या निवडणूक होणार आहे 20 तारखेला आणि ती निवडणूक महाराष्ट्राची. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टीच्या उद्देशी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आपण बघतो ज्यांच्या हातात सत्ता आहे ते या नशा मार्गाने लहान घटकांना, लोकांना अपयश करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी एक कार्यक्रम जाहीर केला, लाडकी बहीण, बहीण लाडकी, बहिणीचा सन्मान करत असेल तर माझी काही तक्रार नाही, बहिणीला महत्त्व देत असेल माझी अजिबात त्याला विरोध नाही, जरूर तुम्ही सन्मान करा. पण एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं, दुसऱ्या बाजूने आज बहिणीची अवस्था काय?
आज ज्यांच्या हातात सरकार आहे त्यांच्या कालखंडामध्ये 2 वर्षामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले याची आकडेवारी तुम्हाला ठाऊक आहे? पोलीस स्टेशनला ज्या नोंदी केल्यात महिलांच्यावरच्या अत्याचाराच्या, त्या आपल्या राज्यामध्ये 67,381. विचार करा, 67,000 भगिनींच्यावर अत्याचार केले जातात. लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने ही स्थिती काय याचा अर्थ आहे? दुसरी एक गोष्ट महत्वाची, महाराष्ट्रामध्ये महिला मुली या कुठे गेल्या त्याचा पत्ता लागत नाही, त्या बेपत्ता आहेत आणि त्यांची संख्या किती आहे? 64,000 मुली महाराष्ट्रामध्ये आज बेपत्ता आहे. जे म्हणतात लाडकी बहीण, त्यांना या 64,000 बहिणी कुठे गेल्या, त्यांचं काय रक्षण केलं, त्यांच्यासाठी कोणती पावलं टाकली, या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतील. पण ती सांगण्याची धमक त्यांच्यामध्ये नाही आणि त्याचाच परिणाम आज या भगिनींची अवस्था गंभीर आहे. दुसरा एक वर्ग आहे बारामती आजूबाजूचा भाग हा शेती करणाऱ्या लोकांचा भाग आहे. इथं कारखानदारी आहे, ऊसाचं पीक आहे, फळबाग आहे, द्राक्ष आहेत, अनेक प्रकारची पिकं आज आपण घेतो. शेतकरी हा महत्वाचा घटक आहे. पण हे सगळं खरं असलं तर शेतकऱ्यांची परिस्थिती आज महाराष्ट्रात काय आहे? आज ज्यांच्या हातात सत्ता आहे महाराष्ट्रात, त्या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. किती आत्महत्या केल्या? प्रत्येक आत्महत्येची नोंद पोलीस स्टेशनला असते. आणि महाराष्ट्रामध्ये 20,000च्या पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सर्व राज्यामध्ये. काय गुन्हा होता त्यांचा, कशासाठी आत्महत्या केली? कारण दुसरं काही नाही, शेतीमालाची किंमत मिळत नाही, कर्जबाजारीपणा हे दुखलं. ठिकठिकाणी या गोष्टी ऐकायला मिळतात. विशेषतः विदर्भामध्ये या आत्महत्येचं प्रमाण हे अधिक होतं. मला आठवतंय, शेती खात्याचं काम मी बघत होतो आणि एक दिवशी माझ्याकडे माहिती आली, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी स्वतः गेलो तिथं, त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो, त्याच्याकडे चौकशी केली, काय घर आहे?
त्याची पत्नी होती, एका मुलीचं लग्न ठरलं होतं आणि एक दहावी शिकणारा मुलगा होता. हा त्याचा प्रपंच. त्या माऊलीला विचारलं, तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? ती सांगायच्या स्थितीत नव्हती, जसा जसा रडत होती. ती समजूत काढली आणि तिने सांगितलं, काय झालं हे तू आमच्या कानावर घाल, काही दुरुस्ती करता आली तर त्याचा फायदा इतर भगिनी नाही. तिने सांगितलं की माझा म्हणजे नवरा पीक घेतो ते कापसाचं, कापसाचं पीक 6 एकर घेतो, बी बियाणं खतं औषधं सोसायटीचं काढली, पीक सोन्यासारखं आलं, अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं. पीक गेलं पण सोसायटीचं कर्ज डोक्यावर तसंच राहिलं. दुसऱ्या वर्षी त्या शेतकऱ्यांनी पुन्हा कपाशीचं पीक घ्यायचं ठरवलं. पहिले पैसे दिले नाहीत, सोसायटीने त्याला पैसे दिले नाही. काय करावं त्यांनी? खाजगी सावकाराकडे गेला, 18% 20% व्याजाने पैसे घेतले, पुन्हा पीक घेतलं त्या ठिकाणी. पीक चांगलं आलं पण कापसावर एक रोग पडतो, त्याला लाल्या म्हणतात. तो रोग पडला आणि सोन्यासारखं पीक तेही उद्ध्वस्त झालं. पुन्हा ते डोक्यावरचं होतं आणि ते फेडलं पाहिजे, पण सोसायटीचा सगळ्याला, सावकाराचा सगळ्याला. एक दिवशी सावकार घरी आला आणि पैसे देतो का नाही, नाही म्हणल्यावर त्याच्या घराची भांडी कुंडी काढली, फेकून दिली. आणि त्याच वेळेला मुलीचं लग्न ठरलं होतं, तो व्याही तिथं आला आणि व्याहीने पाहिलं की आपल्या व्याह्याचं भांडी कुंडी घराच्या बाहेर काढली, त्याची समाजात किंमत नाही. त्यांनी लग्न मोडून टाकलं, मुलीचं लग्न मोडलं. काय चूक होती त्याची? कर्ज काढलं, देता आलं नाही म्हणून चूक होती. परिस्थितीवर हे घडलं. आमची तक्रार ही आहे, आज देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आहे, त्या नरेंद्र मोदींनी जिथं जिथं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्याची त्यांची ऐपत होत नाही, त्यांना काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. कालच्या 18 तारखेला या देशामध्ये 16 उद्योगपती आहेत. त्या 16 उद्योगपतींचं 18,000 कोटीचं कर्ज केंद्र सरकारने माफ केलं. 16 लोकांचं 18,000 कोटीचं कर्ज माफ होतं आणि शेतकऱ्याचं 2,000 रुपयाचं कर्ज माफ होऊ शकत नाही, त्याच्या घरातली भांडीकुंडी बाहेर काढली जाते. हे सरकार कुणाचं सरकार आहे? कुणाला मदत करतं? आज ही अवस्था या राज्याच्या शेतकऱ्यांची. आणि शेतीमालाला किंमत द्यायची नाही. त्यांनी शिकवलेलं जगाच्या बाजारात साखर निघाला, त्याच्यावर बंधन आणायचं, त्याच्या साखरेला किंमत द्यायची नाही. या सगळ्या गोष्टीचा परिणाम हिंदुस्थानाची शेती अर्थव्यवस्था आज संकटामध्ये गेली. आणि म्हणून जो शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो त्याला उद्याच्या 20 तारखेला मत मागायचा अधिकार नाही. हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी ही निवडणूक करतो. आज ठिकठिकाणी आपण शाळा कॉलेजेस काढली, बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानसारखी संस्था काढली, मुलींच्या शिक्षणाच्यासाठी मालेगाव कालीवर आपण शारदा निकेतन काढलं. सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था काढल्या, कारण मुलं शिकली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मुलं शिकली, चांगली गोष्ट आहे, शिकतात. पण एक गोष्ट नंतर लक्षात यायला लागली, मुलं शिकली पण नोकरीचा पत्ता नाही. ठिकठिकाणी अर्ज करतायत. मी बारामतीला आलो तर सकाळी कमीत कमी 200-300 मुलं मला भेटायला येतात. त्यांच्या हातात अर्ज असतो आणि अर्ज काय असतो? मी पदवीधर आहे, मला कुठेही नोकरी द्या. आज नोकऱ्या मिळत नाही त्या सगळ्या. आणि सतत वर्षानुवर्ष महिन्यान महिने नोकरी मिळाली नाही तर या तरुणाच्यामध्ये एक प्रकारची निराशा येते. आणि मी सांगू इच्छितो, निराश तरुण हा आज शांत आहे, उद्या त्याच्या निराशेचं उत्तर हे सरकारने दिलं नाही तर उद्या कोणत्याही चौकाची भूमिका हा निराश तरुण घेतल्याशिवाय राहणार नाही, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि तरुणांची ही अवस्था, शेतकऱ्यांची ही अवस्था, महिलांची ही अवस्था, कुणासाठी राज्य चाललेली?